JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
April महिन्यातच संगमनेर तालुका चांगलाच तहानलेला पाहायला मिळतोय. पोखरी बाळेश्वरसह माळेगाव पठार गावच्या वाड्या वस्त्यांना पाणी टंचाईच्या झळा बसतायत. टँकर सुरू करावेत यासाठी ग्रामसेवक यांनी पंचायत समितीला प्रस्ताव दाखल केलेत. यावर्षी तालुक्यामध्ये अवघा 40% पाऊस झालाय. त्यामुळं विहिरी, बोरवेल यांची पाणी पातळी वाढली नसून पाझर तलाव, सिमेंट बंधारे, ओढे नाले कोरडे ठाक असल्यानं एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच संगमनेर तालुक्यातील 17 गावं आणि 52 वाड्यांना 12 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातोय. तालुक्यातील पिंपळगाव देपा, बिरेवाडी, काकडवाडी, चिकणी, माळेगाव पठार, कर्जुले पठार, सायखिंडी, पळसखेडे, सोनोशी, कुंभारवाडी, खरशिंदे अशा 17 गावांसह 52 वाड्या वस्त्यांना पाणी टंचाईच्या झळा मोठ्या प्रमाणावर बसतायत. दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत चालली आहे. पोखरी बाळेश्वर परिसरामध्ये मुबलक पाऊस न झाल्यामुळं पोखरी बाळेश्वरसह गावठाण, काळेवाडी, सारळधाववाडी, टाकसेवाडी, उंबरबेन, तळेवाडी, काकडवळण तर माळेगाव पठारची धादवडवाडी या सर्व वाड्यांना पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्यात. 2017-18 साली असाच पाऊस झाल्यामुळं तालुक्यामध्ये 76 टँकरनं पाणीपुरवठा होत होता. तशीच काहीशी परिस्थिती 2024मध्ये उद्भवण्याची शक्यता गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान एप्रिल मे महिन्यातच मोठ्या प्रमाणात उन्हाची तीव्रता वाढणार असल्यानं तालुक्यातील गावांसह वाड्या वस्त्यांना पाणी टंचाईच्या झळा बसणार आहेत. तालुक्यातील 144 ग्रामपंचायतींपैकी 64 ग्रामपंचायतींच्या गावांमध्ये यावर्षी समाधानकारक पाऊस न झाल्यामुळे ही गावं टंचाईग्रस्त घोषित केली गेली, अशी माहिती पंचायत समितीचे पाणी पुरवठा विभाग अधिकारी अरगडे यांनी दिली आहे. बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर सह सुभाष भालेराव, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.